दिवसभर उपवास असेल तर खिचडी खायला नको वाटते, कारण साबुदाण्यामुळे ॲसिडिटी होते. म्हणूनच आज आपण महाशिवरात्रीनिमित्त कमीत कमी साबुदाणा वापरून अगदी पौष्टिक उपवासाचे पदार्थ करतोय. किंवा तुम्ही उपवासाची थाळी म्हणू शकता. जराही सोडा इनो न वापरता मऊ लुसलुशीत उपवासाचा स्पॉन्ज डोसा किंवा आंबोळी, त्याच्यासोबत मस्त डोशाची भाजी, चवदार आणि खमंग चटणी आणि रताळ्याचे गुळातले काप. खरं सांगायचं तर अगदी तासाभरामध्ये सगळे पदार्थ होतील, इतके करायला सोपे आणि कमी वेळ लागणारे आहेत. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. सगळ्या रेसिपीज नेहमीप्रमाणे सोप्या करून सांगितल्यात, चला करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी करतोय, ज्यामध्ये आपण कमीत कमी साबुदाण्याचा वापर केला. उपवास म्हटलं की आपल्याला साबुदाण्याची खिचडी करी किंवा साबुदाण्याचा वडा आपण जास्त प्रमाणात करतो आणि त्यामुळे ॲसिडिटी होते. तर आज आपण असे पदार्थ केलेत की ज्यामध्ये कमीत कमी साबुदाणा वापरलाय, त्यामुळं ॲसिडिटी होणार नाही. आणि उपवास म्हटल्यानंतर आपण म्हणतो की थोडंसं लिमिटेडच खायचं असतं, काही मोजकेच पदार्थ आपण उपवासाला खातो. पण तुमचं जर एकत्र कुटुंब असेल तर तुम्ही ही संपूर्ण थाळी करू शकता, इथले सगळे पदार्थ करू शकतात, म्हणजे ते पुरेसे होतात. किंवा तुम्ही जर एकट्याच उपवास करणार असाल तर तुम्ही यातला एखादा पदार्थ तुमच्या नक्कीच कामी येणार आहे. तर अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी ही उपवासाची थाळी. यामध्ये आपण पहिल्यांदा करतोय उपवासाची आंबोळी, ज्यामध्ये आपण जराही इनो किंवा सोडाचा वापर केला नाही. तर इथं हे उपवासाच्या आंबोळीचं पीठ ऑलरेडी मी तयार करून घेतलेलं आहे, कारण याला आंबवावं लागतं. तर हे डोशाचं किंवा आंबोळीचं पीठ आपण कसं तयार केलं, त्यासाठी कुठलं साहित्य घेतलं ते आधी बघून घेऊ. तर इथं आपण घेतली आहे दोन कप वरई म्हणजेच भगर, त्याचसोबत लागेल अर्धा कप साबुदाणा, एक कप राजगिऱ्याच्या लाह्या ज्या तुम्हाला बाजारात सहज मिळतील, एक कप ओल्या नारळाचा चव, चवीपुरतं मीठ, एक ते दीड चमचा साखर आणि दोन चमचे दही. दही घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर हे डोशाचं पीठ करण्यासाठी एका बोलमध्ये घेतलेला साबुदाणा आणि वरई एकत्र करायचे. त्यानंतर याला आता स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं. साबुदाणा आणि वरई चांगले धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचे. पाच ते सहा तासांनी बघा साबुदाणा आणि वरई एकदम असे मौसूद भिजलेले आहेत, हातावर मॅश होतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आणि वरई उपसून काढायचं आणि याला पाणी न घालता किंवा जितकं शक्य होईल तितकं कमी पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा, वरई साबुदाणा चांगला वाटून घेतला, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
आता जी उरलेली बॅच आहे किंवा उरलेला साबुदाणा वरई आहे त्याला मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं. यामध्येच आपल्याला घालायचं आहे थोडंसं दही, राजगिऱ्याच्या लाह्या आणि ओला नारळाचा चव. आता थोडंसं पाणी घालून याला एकदम बारीक वाटून घेऊ. हे उरलेलं मिश्रणसुद्धा आपलं बारीक वाटून झालं आहे, यालाही या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता याला हातानेच चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घेतलं की मिश्रण चांगलं आंबलं जातं. तर याला चांगलं फेटून घेतलं. आता याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा दहा ते बारा तास आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं. तर याला मी रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं आणि तुम्हाला मी आत्ता दाखवलं की हे पीठ आपण कसं तयार केलं आहे. तर हे बघा, आपलं पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ना वाटत असताना तुम्हाला दही घालायचं नाही, नाही घातलं तरी चालेल. आणि दुसरं म्हणजे खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर आपलं हे पीठ चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता काय आहे ना, आपण सगळी थाळी करणार आहोत. हे डोसे आपण सगळ्यात शेवटी करून घेऊ, तोपर्यंत आपण बाकीचं जे काही आपले पदार्थ आहेत ते करून घेऊया. तर आपलं डोशाचं पीठ तयार झालं आहे. आता पहिल्यांदा आपण डोशासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी करतोय, मसाला डोसासोबत असते ना तसं. तर त्यासाठी इथं मी दोन ते तीन बटाटे उकडले आणि त्याचं साल काढून त्याच्या बारीक फोडी केल्यात. सोबतच आपल्याला लागेल अर्धा ते पाव चमचा जिरं, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, दोन टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओला नारळाचा चव. आता तुमच्याकडे जर जिरं किंवा कोथिंबीर खाल्ली जात नसेल, नाही वापरली तरी चालेल. आता भाजी करण्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये घ्यायचे अगदी एक ते दोन चमचे तेल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल घेतलंय. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर तेल तापलंय, यामध्ये घालायचं जिरं. जिरं चांगलं फुलून द्या, कारण याच्यात फार बाकीचं काही पडत नाही, त्यामुळं जिरं कडवट लागायला नको. जिरं चांगलं फुललं की हिरवी मिरची घालायची किंवा तुम्हाला मिरचीचा कूट घालायचा असेल तरी पण चालेल. मिरची थोडीशी परतून घेऊ. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची म्हणजे स्वाद छान येतो. आणि यामध्ये घालू उकडलेला बटाटा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला एक दोन मिनिटासाठी परतून घेऊ. तर थोडंसं परतून घेतलं. आता यामध्ये किंचित पाणी घालायचं, खूप जास्त नाही, कारण डोशाची भाजी बघा थोडीशी अशी पातळ असते ना, तसं थोडंसं पाणी घातलं. याच्यातल्या एक दोन फोडी मी अशा मॅश करून घेते. आता याच्यावर झाकून याला दोन मिनिटाची वाफ काढायची. तर एक दोन मिनटं वाफ दिल्यानंतर बघा भाजी अशी मस्त शिजती आहे. उपवास नसताना सुद्धा करून खाल, इतकी चवीला चांगली होते ही भाजी. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे दाण्याचा कूट, जितका आवडतो तितका. दाण्याचा कूट शेवटी घालायचा म्हणजे तो छान कुरकुरीत लागतो. कोथिंबीर घालायची आहे आणि थोडासा ओला नारळाचा चव. नारळाचा चव घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. याला मिसळून घ्यायचं आहे.
आणि गॅस बंद करायचा आहे. आपली ही उपवासाची बटाट्याची भाजी तयार झाली. तर आंबोळीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी तयार झाली. आता आपण चटणी करतोय. तर त्यासाठी इथं मी घेतलाय पाऊण कप ओला नारळाचा चव, पाव कप कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन चमचे ताजं दही, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ, दोन चमचे भाजलेला दाण्याचा कूट, फोडणीसाठी एक चमचा तूप आणि पाव चमचा जिरं लागेल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळाचा चव, कोथिंबीर, हिरवी मिरची, दही घालायचं आहे. दही तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल. साखर घालायची आहे आणि मीठ घालूयात. आता थोडंसं पाणी घालू आणि याला वाटून घेऊ. तर इकडे बघा आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये घालायची आहे भाजलेल्या दाण्याची भरड. ही दाण्याची भरड मिसळून घ्यायची. दाणे आहेत ना मिक्सरमध्ये सगळं साहित्य वाटताना घालायचं नाही, तसे वरून घालायचे म्हणजे छान कुरकुरीत लागतात. किंवा तुम्हाला नाहीच घालायची दाण्याची भरड, अशी चटणीसुद्धा खूप मस्त लागते. तर याला आपण मिसळून घेतलं. आता आपण जे तूप घेतलं होतं ना ते मी कढल्यात तापवून घेतले. यामध्ये जिरं घालायचं. तुम्ही तुपाऐवजी शेंगदाण्याचं तेल घातलं तरी पण चालेल. आणि ही फोडणी यावर घालायची. याला मिसळून घेतलं की आपली ही मस्त चटपटीत उपवासाची नारळाची चटणी तयार झाली. तर आपली भाजी झाली आहे, चटणी झाली आहे. आता काहीतरी गोड म्हणून आज आपण उपवासाचे रताळ्याचे काप करतोय. तर त्यासाठी इथं मी एक रताळं घेतलेलं आहे मध्यम आकाराचं. साईज लहान मोठी असेल तर प्रमाण थोडंसं बदलेल. तर एक मध्यम आकाराचं रताळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्या त्यासाठी इथं मी घेतला आहे पाव कप बारीक चिरलेला गूळ, थोडासा अगदी एक दोन चमचे ओला नारळाचा चव आणि दोन ते तीन चमचे साजूक तूप. आता हे रताळं मी स्वच्छ धुतलेलं आहे. याचं आता ना एकदम अशा पातळ चकत्या करून घ्यायच्या. अशा खूप आपले चिप्स कसे असतात तशा पातळ चकत्या करू नका, कारण रताळं अगदी पटकन शिजतं. त्यामुळं काय होईल ना, मग त्याचा चुरा होऊ शकतो. त्यामुळं अशा आपण काचऱ्या कशा करतो बटाट्याच्या भाजीसाठी तितक्या जाड याच्या अशा चकत्या करायच्या. हे बघा इतपत जाड, याहून जाड केल्या तरीही चालतील, पण खूप जास्त पातळ करू नका. तर हे बघा रताळ्याच्या अशा मस्त छान एकसारख्या चकत्या करून झाल्यात. आता एक पॅन तापत ठेवलाय, त्यामध्ये हे तूप घालायचं आहे. त्यातलं थोडंसं तूप मी असंच ठेवते. हे तूप सगळ्या पॅनला किंवा कढई तुम्ही जे घ्याल त्याला असं चांगलं लावून घ्यायचं. आणि आता यामध्ये हे रताळ्याचे काप टाकायचे. आता या चकत्या आहेत त्या अशा थोड्याशा तुपामध्ये परतून घेऊ. तर चकत्या मी थोड्याशा परतून घेतल्या. आता काय होतं ना, ह्या व्यवस्थित परतल्या जात नाहीत सुरुवाती सुरुवातीला. आता हे उरलेलं तूप आपण या चकतीच्या वरच्या भागांवर टाकून घेऊ. म्हणजे काय ना, वरूनसुद्धा तुपाचं छान कोटिंग येईल. त्याला असं चांगलं उलटून पालटून घ्यायचं आहे. याला थोडंसं असं उलटपलट केलं. आता याच्यावर झाकून याला अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि दोन तीन मिनिटाची वाफ काढायची. तर एक दोन ते तीन मिनिटाची वाफ काढल्यावर याला चेक करायचं आहे. याला मी एकदा फक्त हलवून घेतलं होतं मध्ये.
तर रताळे शिजायला फार वेळ लागत नाही. हे बघा, अगदी मऊ रताळं शिजलेलं आहे. गॅस आपण कमीच ठेवूयात. ही रताळी आहेत ना आपण थोडीशी अशी पसरून घेऊ आणि यावर घालायचा आहे बारीक चिरलेला गूळ. गूळ शेवटी घालायचा, याने काय होतं ना, ते रताळी चांगली शिजली जातात आणि त्याचं कोटिंग याच्यावर छान येतं आणि मग सगळीकडून एकसारखा असं गुळाची चव येते. आता हा गूळ याच्यामध्ये घालून याला थोड्या वेळासाठी किंवा गूळ विरघळेपर्यंत परतून घेऊ. तर एक एक दोन मिनिटातच बघा गूळ आपला विरघळला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर गूळ करपून जाईल. आणि हे रताळ्याचे काप आहेत ना, दोन्ही बाजूने या गुळामध्ये छान असे कोट आले, कोट झालेले आहेत. आता हे रताळे शिजलेले तर होतेच, फक्त गुळात छान असे मुरलेले आहेत. यावर ओला नारळाचा चव घालायचा आहे. खूप मस्त लागतो नारळाचा चव. तुम्हाला जर उपवासाव्यतिरिक्त तुम्ही करताय तर यामध्ये थोडीशी वेलची पावडर किंवा किंचित अशी जायफळाची पूड टाका, खूप छान लागेल. ओला नारळाचा चव घातला आणि गॅस बंद केला. आपले हे मस्त पटकन होणारे रताळ्याचे काप तयार झाले. तर आपली चटणी झाली, भाजी झाली, गोड पदार्थ झाला. आता आपण आंबोळ्या म्हणजेच याचे लोणी स्पंज डोसे करायला घेऊ. तर पीठ तर आपलं तयार आहे. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि साखर, याला मिसळून घेऊ. तर याच्यात पाणी घालण्याची मला अजिबात गरज वाटत नाही, कारण बऱ्यापैकी हे पातळच आहे. तर आपलं हे पीठ तयार झालं आहे. आता इकडे डोसा तवा तापत ठेवला आहे. आता हा लोखंडाचा तवा आहे, तुमच्याकडे बिडाचा असेल तो वापरला तरी चालेल. मग याला डोसे चिकटू नये म्हणून काय करायचं की पहिल्यांदा याला तेल पुसून घ्यायचं आणि मग तवा तापायला ठेवायचा. तर तवा मी तेल लावून तापायला ठेवला होता. तो तापल्यावर अगदी थोडंसं तेल टाकून हे तेल पसरून घेऊ. तवा जर कमी गरम असेल तरीसुद्धा डोसा निघत नाही आणि जास्त गरम असेल तर चिकटून बसतो. त्यामुळे तवा आपल्याला मध्यम गरम करायचा आहे. आता तवा चांगला तापला, यावर आपल्याला डोसे घालायचे. आता आपण करतोय आंबोळी हा किंवा स्पॉन्ज डोसा करतोय, त्यामुळे हा थोडासा मी जाडच ठेवते, त्याला फार पसरवणार नाही. आता गॅस आपल्याला एकदम कमी पण नाही, मध्यम करायचा आहे आणि याच्या कडा सुकेपर्यंत याला असंच ठेवायचं आहे. आता एक साधारण एक ते दोन मिनिटांनी याला छान जाळी आलेली आहे. आता याच्या कडेने आपण थोडंसं तूप सोडूयात आणि याला कडा मोकळ्या करून उलटून घेऊ. वरसुद्धा आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता, पण तुपाने याला चव खूप छान येईल. आणि याला उलटून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मस्त रंगावर आपला हा डोसा किंवा आपली आंबोळी खालच्या बाजूने शेकली गेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपल्याला खूप जास्त नाही, अगदी थोडा वेळ शेकून घ्यायचं, अगदी एक अर्ध्या मिनिटासाठी. आता एक अर्ध्या मिनिटांनी याला उलटून घेतलं.
आपला हा डोसा दुसऱ्या बाजूने पण शेकला गेलाय, काढून घेऊयात. आणि तुम्हाला दिसत असेल काय मस्त जाळी आलेली आहे आणि एकदम स्पॉन्जी आपली आंबोळी तयार झाली आहे. आणि उरलेली आंबोळी अशीच करून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी पटकन होणारी महाशिवरात्रीची अशी उपवासाची थाळी बघितली की ज्यामध्ये आपण कमीत कमी साबुदाण्याचा वापर केला आहे. शिवाय सोडा इनो असं काहीही न वापरता आपण छान अशी आंबोळी तयार केली. तर ही आंबोळीची रेसिपी किंवा लोणी स्पॉन्ज डोशाची रेसिपी मी ऑलरेडी चार वर्षांपूर्वी दाखवली होती, पण म्हटलं की आता खूप वर्ष झालेली आहेत, आता परत एकदा दाखवावी म्हणून पुन्हा ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली. खूप छान लागते ही आंबोळी चवीला. तर आज आपण इथं सोडा इनो न वापरता मस्त लुसलुशीत आंबोळी तयार केली, सोबतच छान अशी त्याच्यासोबत चटणी तयार केली, बटाट्याची भाजी तयार झाली आणि रताळ्याचे गोड काप तयार झाले. यामध्ये तुम्ही अजून थोडंसं तुमचंही व्हेरिएशन करू शकता, जसं तुम्हाला आवडतं तसं. तर तुम्ही पण ही संपूर्ण थाळी नक्की करून बघा किंवा तुम्हाला यातला एखादा जो काही पदार्थ आवडला आहे तो करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.